सर्वप्रथम महिला मंडळींना नमस्कार. आज मी तुमच्यासाठी सिलेंडरच्या ट्रॉलीचा व्हिडिओ आणलेला आहे. आपल्याला किचनच्या ओट्याखाली साफसफाई करताना सिलेंडर नेहमी हलवावा लागतो आणि भरलेला सिलेंडर हलवणे एवढं सोपं नसतं. आता बघा, ही ट्रॉली अतिशय मजबूत आहे. जर आपल्याकडे जर ट्रॉली असली, त्यावर सिलेंडर ठेवलेला असला तर आपण अगदी सहजतेने सिलेंडर इकडे तिकडे हलवू शकतो. आता ही ट्रॉली अतिशय मजबूत आहे. मी मेशोवरून बोलवलेली आहे आणि इझी आजूबाजूला इकडे तिकडे सरकते. आणि याची किंमत काही फारशी जास्त नाही आहे, फक्त एकशे त्रेचाळीस रुपये किंमत आहे याची. आणि मित्रांनो, आता आपण याच्यावर सिलेंडर ठेवून बघणार आहे. सिलेंडर बघा, आता याच्यामध्ये अगदी सिलेंडर इझी बसलेला आहे, सगळ्या बाजूनी फेसोफेस बसलेला आहे आणि आता हा आपल्याला हलवायला अगदी सोपा झालेला आहे. जर आपल्याला हा माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि इतरांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.